जय जय राम कृष्ण हरी. पाच तारखेपासून आपण माझे सगळे व्हिडिओ पाहतच आहात. पूजेची तयारी, फुलांचे हार वगैरे कसे तयार केले ते. आणि पूजा आवरल्यानंतर आम्ही मार्केटला गेलो. त्याच्यानंतर म्हणजे सगळे आरासाची तयारी झाल्यानंतर, डेकोरेशन झाल्यानंतर आम्ही मार्केटला गेलो. ही फळं आणलीत, थोडी फळं आणायची होती, केळी वगैरे. पूजा वगैरे सगळी आवरलेली होती, दिवे वगैरे सगळी तयारी केली संध्याकाळी. आणि नं प्रति पंढरपूर नंदवाळ येथे आम्ही दरवर्षीप्रमाणे गे द दर्शनाला गेलो, कारण की माझ्या ऐकण्यात जसं आहे तसं की दरवर्षी विठुराया पंढरपुरातून नंदवाळ येथे वस्तीसाठी येतो आदल्या दिवशी, आषाढीच्या आदल्या दिवशी. आणि आषाढी दिवशी दुपारी बारा वाजता इथून प्रस्थान करतात परत पुन पंढरपुरात. मग आता हल्ली दोन तीन वर्ष झालं आम्ही त्यांना सहकुटुंब आमंत्रण करतो की तुम्ही तुमचे सहपरिवार आमच्या घरी येऊन जाता जाता एक धावती हे खेप आमच्या घरी येऊन पावलं लावून जावावीत असे विनंती करतो. तसं तीन वर्ष झालं मला तसा चांगला अनुभव आला. पहिले म्हणजे तुम्ही ह्या पूर्वीच्या दोन वर्ष आधी जाऊन जर व्हिडिओ बघितला आषाढीचे तर त्यात तुम्हाला दिसणार आहे. तेव्हा मी असं बोलत नव्हते, टाईप करून मेसेज व्हिडिओला टाईप करून लावलेला असतोय, तरी वाचला तर तुम्हाला कळेल. आणि आता पण परवा म्हणजे पाच तारखेला आम्ही कसं आमंत्रण दिलं होतं की कुणा ना कुणा रूपाने तू विठुराया आमच्या घरी येऊन जा. आणि त्याच्या स्वागतासाठी आम्ही पूर्ण तयारी केलेली होती, रांगोळी काढलेली, पूजा छान केलेली, फळ फळा वगैरे सगळं. दिंडीत जसे रिंगणात दिंडीत जसे खेळ खेळले जातात ते सगळे खेळ आम्ही कुटुंबाने चौघांनी मिळून खेळलेले आहे. हे आता जे लोटांगण घालत आहे मी, याला आता काय म्हणतात तसं मला म्हणता येणार नाही, पण हे लोटांगण मी एकवीस प्रदक्षिणा ह्या पूर्ण केल्या आहेत. पहिला मुलगीला घेऊन, मग नंतर मुलगा ॲड झाला. हे सगळे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, तुम्ही बघितलं असालच. आणि हे एकवीस प्रदक्षिणा अशा मी पूर्ण केलेले आहेत ह्याच्या लोटांगण. त्याच्यानंतर मला त्याचं फल पण चांगल्या प्रकारे प्राप्त झालं. जसं मी मॅसेजमध्ये लिहिलं होतं, कुण्या ना कुणा रूपाने येऊन जा, मला कळून जाईल की तू आमच्या घरी येऊन गेलायस, आशीर्वाद देऊन गेलायस माझ्या वास्तूला व आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद जाऊन देऊन जा, इतकीच विनंती केली. आणि हे खेळ खेळून झाल्यानंतर मला त्याची प्रचिती पण आली. ते आता तुम्हाला थोड्याच वेळात तिथं व्हिडिओ तर सेटअप केलेला आहे मी, ते तुम्हाला दिसेल. म्हणजे काय झालं होतं, वैभवीचा क्लास एक वाजता होता, त्यामुळं बाराच्या आत आम्हाला कसल्याही परिस्थितीत आवरायचं होतं. आणि म्हणून खिचडी, मसाले दूध वगैरे हे सगळं फराळ करून झाल्यानंतर आरती वगैरे झाली, ते बघितलाच तुम्ही. आणि सगळं झालं आणि फराळ करायला घ्यायची वेळ आली तेव्हा जरा मनात भीती वाटली, रडू पण येत होतं की बाबा अजून कोण आलं नाही, अजून काही चाहूल लागली नाही की कोण आले. मन भरून आलेलं. फराळाची ताटं आम्ही ताट असं ते देवाला नैवेद्य दाखवलं, तेवढ्या ताटात आम्ही सगळेजण खाऊन उठलो, तेवढं भरपूरच होतं ते.
आणि चौघा खायला बसलो तेव्हा मनात भरून आलेलं आणि घेतलं, पण वैभवीच्या क्लासमुळे खाणं गरजेचं होतं, कारण मी जोपर्यंत खात नाही तोपर्यंत ती पोरगी काय खाणार नाही आणि माझ्यामुळे सगळीच खाणार नाहीत, म्हणून मग खायला बसलो. आणि मन भरलेल्या ह्यानं ते गिळताना औंढा जड येत होता आणि उठून बघितलं तर थोड्या त्याच्या आधी हे काही नव्हतं, पण जेव्हा उठलो खाऊन आम्ही ताट ते ताट घेऊन उठलो, पाणी पित्ते वगैरे भांडी उचलला आणि हे दृश्य आम्हाला नजरास पडलं की हे हे आमचं कधी असं विस्कटत नाही. आम्ही किती वर्दळ केली, कितीही माणसं आली तर हे आमचं कधीच विस्कटत नाही. मी त्याला सुवे लावलेला असतोय, त्यात मी तुम्हाला दाखवलेला नाहीये. आणि ती पानं, दोन पानं उडून आत आलेली होती. एवढं काय वारं नव्हतं असं सोसायटीचं की पानं उडून आत येतील अशी. पानं दोन आत आलेली, फुलं दोन तीन आत आलेली, ते दिसलं असेल तुम्हाला आता व्हिडिओ. आणि हा असा सकाळचा फराळ होता. ह्या ह्या ह्याच्यातनं मला कळलं की माऊली आमच्या घरी येऊन गेलेले, आम्हाला आशीर्वाद देऊन गेलेले, मला, माझ्या कुटुंबाला आणि माझ्या वास्तूला. मला असे अनेकदा प्रचिती आलेली आहे. फराळाचं सकाळचं ताट तर तुम्ही बघितलं असणार आहे, संध्याकाळचं फ फराळ पण बघितलं असणार, वरीचा भात भजी वगैरे केले ते पण फराळ बघितलं असणार. आज द्वादशीचा पण नैवेद्य मी अप्रतिम असा नैवेद्य बनवलेला आहे, ते पण आता व्हिडिओ अपलोड होईलच त्याचा, म्हणजे तो किचनच्या चॅनलवरती अपलोड होईल. पण मला सांगायचं इतकंच आहे की माझ्या म्हणजे घरातले देव इतके जागृत आहेत, इतके जागृत आहेत, मला स्वतःला भर अनेकदा अनुभव आलेले आहेत. माझ्या इथं अनेक लोकांनी नवसं बोललेले, त्यांची नवसपूर्ती पण झालेली आहे, त्यांनी नवस पण पूर्ण फेडलेले आहेत. म्हणजे मी काही महात्म्य सांगत नाही, पण मला देवांचा सहवास आहे. माझ्या मदतीला, माझ्या हाकीला माझे देव धावून येतात, माझ्या देवारातले, माझ्या घरातले देव मला धावून येतात. ह्याचा अनुभव मी प्रत्यक्षात अनेक वेळा घेतलेला आहे. आणि कालचा क्षण म्हणजे खूपच अप्रतिम क्षण होता. म्हणजे कल्पना पण करू शकणार नाही की अशा पद्धतीने पण माऊली येऊ शकते. माझ्या शब्दाला मान देऊन कुण्या ना कुण्या रूपानं तू येऊन जा, मला तुझं येणं समजून जाईल.
हे द्वादशीचा आज नैवेद्य झटपट केलेला आहे, माहिती नाही. हे चालू
मला त्याचा काल अनुभव आलेला आहे. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
हे माऊली आमचे छान दिसत आहे.
आपणास माझे व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करत जा.
नैवेद्य खाऊन घ्यावा अशी त्यांना नम्र विनंती आहे.
काल दिवसभरात जवळजवळ वीस ते तीस सबस्क्रायबर माझे.
या आम्ही जेवायला रिकामे.